नमस्कार मित्रांनो, मी कृषि डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ कोथिंबीर पिकावरती. आणि आजच्या व्हिडिओचा विषय आहे कोथिंबीर पिकामध्ये खास करून 2025च्या उन्हाळी कोथिंबीर पिकामध्ये लागवडीसाठी कोणतं वाण आपण वापरणं गरजेचं आहे किंवा लागवडीसाठी वाणाची निवड करणं गरजेचं आहे. व्हिडिओ अतिशय छोटा आणि अतिशय सोप्या पद्धतीचा असणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर माहिती आवडली तरच हा व्हिडिओ इतर कोथिंबीर उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर करा. चला तर सुरू करूया. पुढे जाण्या अगोदर नेहमीप्रमाणे सूचना मित्रांनो, ऊस, गहू, कांदा, कलिंगड, हरभराप्रमाणेच आपण उन्हाळी कोथिंबीरीचं देखील 2025 साठी एक शेड्यूल बनवलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला उन्हाळ्याची कोथिंबीर कशी केली पाहिजे हे शेड्यूलमधून सांगितलेलं आहे. हे काय असं पसारा असलेलं पुस्तक नाहीये. कोणत्या दिवशी काय करायचंय अचूक मात्रेमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. ही सर्व माहिती तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. शेड्यूल नक्की खरेदी करा. शेड्यूलनुसार तुम्हाला जर उपाययोजना केला तर 100% कमी उत्पादन खर्चासह चांगलं उत्पादन मिळणार आहे. तुम्हाला पडणाऱ्या सर्व प्रश्नाचे उत्तर याच्यामध्ये आहे. ते 20-25 पानाचं शेड्यूल आहे, मराठीमध्ये आहे, कलरमध्ये आहे, एकदम तक्त्यानुसार तुम्हाला सांगितलेलं आहे, डेट वाईज सांगितलेलं आहे. काही शंका असल्यास शेड्यूलबद्दल मला स्क्रीनवरती दिसलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. शेड्यूल कसं खरेदी करायचं आहे तर आय बटनावरती क्लिक करा, तुम्हाला लिंक मिळेल. नसेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकलेली आहे, लिंकवरती क्लिक करा. तुमचं नाव, तुमचा व्हॉट्सअप नंबर, तुमचा मेल ID टाकून 129 रुपयाचं पेमेंट पूर्ण करायचं आहे. पेमेंट झाल्या झाल्या पुढच्या 1 सेकंदाच्या आत तुम्हाला तुम्ही टाकलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती हे शेड्यूल मिळणार आहे. 1 सेकंदात कसं मिळणार तर ऑटोमायझेशन केलेलं आहे. अगोदर आपण पेमेंट आल्यानंतर नंबर कॉपी करून मग व्हॉट्सअपला शेड्यूल पाठवायचो, 5-10 मिनिटं जात होते. आता डायरेक्ट तुम्हाला 2 मिनिटाच्या 1 सेकंदाच्या आत त्या ठिकाणी शेड्यूल मिळणार आहे. चला तर सूचना पूर्ण झाली, शेड्यूल नक्की खरेदी करा, तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की सांगा. ठीक आहे, व्हिडिओच्या विषयावरती येऊया की एक मिनिट. व्हिडिओचा विषय 2025 साठी कोथिंबीर लागवडीसाठी बेस्ट वाण. आता गावरान वाण अगोदर सांगतो, मग मी तुम्हाला हायब्रिड वाण सांगतो. बघा, जात जर बघितली तर कास्ती म्हणून एक वाण आहे जे लातूर, धाराशिव, सोलापूर भागामध्ये अतिशय प्रसिद्ध आहे. पाने तुम्हाला एकदम कोरदार पाने मिळतात, चांगला वास मिळतो, गर्द हिरवापणा मिळतो, मार्केटमध्ये खूप चांगले रिझल्ट तुम्हाला याचे मिळतात. हे सगळे गावरान वाण आहेत. आंध्रा गोल्ड म्हणून एक गावरान व्हरायटी विकसित आहे जी पुणे, अहिल्यानगर आणि नारायणगाव भागामध्ये तुम्हाला मिळते. लांबच्या वाहतुकीसाठी अतिशय बेस्ट वाण आहे आणि हे देखील गावरान आहे. खूप चांगले रिझल्ट तुम्हाला रेट मार्केटमध्ये मिळतात. वाई धाना म्हणून एक आहे, जाडसर पानं मिळतात, चांगली टिकणारी व्हरायटी आहे, व्यावसायिक शेतीसाठी म्हणजे मोठ्या प्लॉटसाठी ही नक्कीच चांगली आहे. आणि जळगाव धाना म्हणून एक फेमस आहे, महाराष्ट्रातील लोकप्रिय गावरान जात आहे, कमी पाणी लागणारी जात आहे. मित्रांनो, ह्या चार जाती आहेत ज्या गावरानमध्ये मोडतात. तुम्ही नक्कीच याचा जर तुमच्या भागामध्ये हे मिळालं, या नावाने बियाणं मिळालं तर 100% गावरान बियाणं तुम्ही लावावं. समजा गावरान नाही, तुम्हाला हायब्रिड नवीन विकसित झालेली व्हरायटी लावायची आहे तर सुधारित जाते म्हणजे हायब्रिड वाण बघा, अंकुर सीडचं नूतन म्हणून एक आहे, बॉम्बे सुपर सीडचं सोनल म्हणून एक आहे, नामधारी सीडचं सुरभी म्हणून एक आहे, अशोका सीडचं A5 आहे, ॲग्रोस्टारचं सुरुची म्हणून एक येतं, ईस्ट वेस्ट सीडचं रामसेज म्हणून एक आहे, नामधारी सीडची भूमी व्हरायटी आहे, बायो सीडची रुची आहे किंवा नाथ सीडची एव्हरग्रीन म्हणून एक व्हरायटी आहे. या व्हरायटीपैकी डोळं झाकून कुठली देखील व्हरायटी तुम्ही हायब्रिडमध्ये निवडू शकता, खूप चांगले रिझल्ट तुम्हाला मिळतात. झालं तर हां, जाता जाता आणखीन एक अधिक तुम्हाला बोनसची टिप्स देऊन जातो की समजा तुम्हाला गावरानमध्ये आणि हायब्रिडमध्ये बियाणे मात्रा ठरवायची असेल प्रति एकरी. बघा, गावरान बियाणं असेल तर तुम्हाला 35 ते 40 किलो बियाणं प्रति एकरासाठी लागणार आहे पेरणी करण्यासाठी ट्रॅक्टरने. आणि तुम्ही हायब्रिड वाण जर असेल तुमच्याकडे तर तुम्हाला फक्त 10 ते 12 किलो बियाणं, तसं 9 ते 10 किलो रिकमेंडेड आहे, पण मी शिफारस करतो की 10 ते 12 किलो हायब्रिड वाण तुम्ही निवडणं गरजेचं आहे. तर हे होतं बियाणं मात्रा. ठीक आहे, आजचा व्हिडिओ संपलेला आहे. खूप छोट्या वेळामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कुठल्या सुधारित जाती आहेत गावरानमध्ये आणि हायब्रिडमध्ये आणि आपण कोणत्या जातींची निवड करायला हवी. व्हिडिओ माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक्स, कमेंट, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर नव्हे सर्व शेतकऱ्यांना सांगा कृषि डॉक्टर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.